वाहतूक कोंडीनं घेतला चिमुकल्याचा बळी. मुंबईला येणारी रुग्णवाहिका पाच तास ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे दोन वर्षीय मुलाचा मृत्यू. ठाण्यातील वाहतूक कोंडीवरून मनसे आक्रमक. मनसेचे महापालिका भवन ते तीन हात नाका जंक्शन इथपर्यंत भव्य साखळी आंदोलन. ठाण्यामधील संस्थांसह नागरिक सहभागी होणार. आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये वनराज चांदेकरच्या पत्नीला अटक. चौकशी दरम्यान पोलिसांशी हुज्जत घातल्यामुळे कारवाई. मुंबईकरांची मोनोरेल आजपासून अनिश्चित काळासाठी बंद. दुरुस्तीसह नवीन सीबीसीटी प्रणाली कार्यान्वित करणार. मुंबईमध्ये आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत अवजड वाहनांवर तात्पुरती बंदी. सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत बंदी लागू. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. मुंबईला आज आधुनिक क्रूज टर्मिनल मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार. गुजरातमध्ये समुद्र ते समृद्धी कार्यक्रमामध्ये मोदींचा सहभाग. दशावतार ठरला मराठी बॉक्स ऑफिसचा खरा राखणदार. चित्रपटाची बारा कोटी कमाईच्या दिशेनं वाटचाल. दिलीप प्रभावळकरांच्या अभिनयाची रसिकांवर जादू. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. हवामान विभागानं वर्तवलेल्या इशाऱ्यामुळे दांडिया आणि गरबा प्रेमींचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. यंदा रेनकोट आणि छत्र्या घेऊन दांडिया आणि गरबा खेळावा लागणार का अशी भीती आता त्यांना सतावते, कारण दोन दिवसांनी सुरू होणाऱ्या नवरात्रोत्सवादरम्यान पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. घटस्थापनेला मुंबईमध्ये हलक्या सरी असतील अशी शक्यता आहे. त्यानंतरच्या दिवसांमध्ये मात्र मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होऊ शकते. पावसाचा जोर राज्यामध्ये पंचवीस सप्टेंबर पासून अधिक वाढू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर यंदा आपल्याला रेनकोट आणि छत्रा घेऊनच गरबा आणि दांडिया खेळावा लागणार की काय अशी शक्यता वर्तवली जाते, कारण घटस्थापनेच्या दिवशीच पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे पंचवीस सप्टेंबर पासून पावसाचा जोर वाढणार आहे असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर गरबा प्रेमींचा मात्र आता हिरमोड झालेला आहे.
तर घटस्थापनेला मुंबईमध्ये हलक्या सरी बरसतील असा अंदाज आहे. त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होऊ शकते. पावसाचा जोर राज्यामध्ये पंचवीस सप्टेंबर पासून अधिक वाढू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य. विशाल, गरबा प्रेमींना थोडीशी धाकधूक आहे कारण मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर वाढेल पंचवीस सप्टेंबर पासून अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. का अधिकची माहिती आहे विशाल? हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे पावसाचा, का अधिकचे अपडेट्स आहेत?
बरोबर आहे. सध्या आपण बघतो आहोत की.